Solapur जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसामुळे अकराशे हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. रविवारी Solapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली आणि त्यामुळे एका दिवसामध्ये एकशे चौदा हेक्टरवरच्या पिकाचं अतोनात नुकसान झालंय. यामधून एक हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी बाधित झालेत. कृषी विभागानं नुकसानाचा प्राथमिक नजर अंदाज महसूल प्रशासनाकडे आता सादर केलाय. पंधरा दिवसामध्ये तब्बल पाच हजार हेक्टर पीक क्षेत्र बाधित झालंय. तर शेतकऱ्यांच्या या नुकसानीचा थेट बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
वादळी वारा आणि अवकाळी पाऊस याचा मोठा Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसलेला दिसून येतोय. मी सध्या मोहोळ तालुक्यातील एका केळीच्या वनामध्ये आहे. या ठिकाणी काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे या पूर्ण शेताची अवस्था काय झालेली आहे हे आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. अक्षरशः पंधरा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
दिवसांच्या वर हे पीक काढणीला आलेलं होतं, मात्र आता या अचानक आलेल्या वादळामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या बागेचे शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं आपलं नुकसान झालेलं आहे?
काल अचानक साडेतीन चार वाजता वादळ वाऱ्यासह जोरात वारा आलं. त्याच्यामध्ये पूर्ण माझी साडेतीन एकर केळी पूर्ण भुईसपाट झाली. त्याच्यामध्ये जवळजवळ माझं दहा बारा लाखाचं नुकसान झालं. ह्याच्यात तातडीनं शासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर आमच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
या संपूर्ण घटनेकडे, या नुकसानाकडे नेत्यांनी देखील पाहण्याची गरज आहे. इतकी माफक अपेक्षा बळीराजाकडून व्यक्त केली जाते. या ठिकाणी काही वेळापूर्वीच संबंधित सरकारी अधिकाऱ्यांकडून देखील पंचनामा हा करण्यात आलेला आहे. पंचनामा जरी झालेला असला तरी त्वरित मदत देखील मिळणं तितकंच गरजेचं आहे. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.